शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कांद्याच्या मानेमधील जो रस असतो तो कांद्यामध्ये उतरवण्यासाठी देशी दारूची फवारणी करणे योग्य ठरते का? तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, बरेच शेतकरी आता कांद्यातील हा जो मानेतील रस आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय हा खाली उतरवण्यासाठी अर्थात कांद्यामध्ये उतरवण्यासाठी देशी दारूचा सर्रास वापर करताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याने खरंच रिझल्ट मिळतो का हे या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आम्ही कृषी तज्ज्ञांना संपर्क साधला, त्यांच्या मते कांद्यावरील देशी दारूच्या उपयोगाने कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत नाही. परंतु मित्रांनो, जर तुमच्या कांद्याचे शेंडे पिवळसर अर्थात करपत असतील तर त्याच्या उपयोगासाठी देशी दारू फायदेशीर ठरू शकते. परंतु कांद्याची साईज वाढीसाठी आपल्याला देशी दारू कुठल्याच प्रकारचं फायदा देऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला देखील काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व अशाच प्रकारच्या कृषीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा.